कोकणातील पावसाच्या अनियमिततेमुळे डोंगर उतारावरील आंबा काजूच्या फळबागांना सिंचनाचा मोठा प्रश्न निर्माण होतो. यावर उपाय म्हणून महाराष्ट्र शासन कृषी विभागाने सी आर ए म्हणजेच क्लायमेट रेझिलियंट ॲग्रिकल्चर तंत्रज्ञान शेतकऱ्यांसाठी सुरू केलं आहे. हे तंत्रज्ञान म्हणजे कमी पाण्यात अधिक उत्पादनक्षम फळबाग निर्मितीची पद्धत. सी आर एमध्ये प्रत्येक झाडासाठी सुमारे तीन फूट खोल खड्ड्यात चार कोपऱ्यांवर तीन फूट लांबीचे चार इंच व्यासाचे पाईप बसवले जातात. त्यामध्ये कुजलेले शेणखत, कंपोस्ट, गांडूळ खत व सिंगल सुपर फॉस्फेट मिसळून पाईप दीड फूटभर भरले जातात. त्यानंतर झाड लावून पाईपमध्ये वाळू भरून हे बाहेर काढले जातात, ज्यामुळे जमिनीत चार कोपऱ्यांवर वाळूचे कॉलम तयार होतात. पाणी दिल्यावर ते प्रथम वाळूमधून झिरपत थेट झाडाच्या मुळापर्यंत पोहोचते. यामुळे पाण्याचे बाष्पीभवन कमी होते व झाडांना आवश्यक तेवढेच पाणी मिळते. परिणामी फळबागांची वाढ निकोप होते आणि उत्पादन क्षमता वाढते.
आपण जोरानं काम करू आता.
नमस्कार, मी स्नेहा चंद्रकांत कोळंबे, सहाय्यक कृषी अधिकारी पालगड.
या.
आज आपण अ, पालगड बौद्धवाडी येथील शेतकरी श्री निलेश सदानंद जाधव यांच्या शेतावरती महाराष्ट्र महाराष्ट्र शासन कृषी विभागामार्फत अ, महात्मा गांधी राष्ट्रीय रोजगार हमी योजनेअंतर्गत जी अ, आपण फळबाग लागवड देतो, त्या फळबाग लागवडीसाठी सी आर ए तंत्रज्ञानाचा वापर करून कशी फळबाग लागवड करावी यासाठी आपण आज या ठिकाणी अ, प्रात्यक्षिक घेतलेलं आहे. ते प्रात्यक्षिक आपण या ठिकाणी करून दाखवलेलं आहे शेतकऱ्यांना आणि त्याचा वापर जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी करावा. आणि त्याचे फायदे म्हणजे आपल्याकडे पाण्याची अत्यंत कमतरता असते, ज्या म्हणजे अ, मार्चपासून पुढे जे पाण्याची कमतरता असते ते पाणी अ, पाण्याचा कार्यक्षम वापर होऊन पाणी डायरेक्टली मुळापर्यंत अ, त्या झाडाला भेटलं पाहिजे, यासाठी हे तंत्रज्ञान अ, आपण वापरत आहोत. तर या तंत्रज्ञानाचा अ, जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी आपल्या शेतावरती अवलंब करून अ, अवलंब करायचा आहे. धन्यवाद.
मी निलेश सदानंद जाधव, अ, शेतकरी, पालगड बौद्धवाडी. अ, ज्याप्रमाणे आज महाराष्ट्र शासन अंतर्गत कृषी कृषी हां कृषी विभाग अ, यांच्या अंतर्गत यांनी जे आज फलबा फळबाग ना फळबाग लागवडीसाठी जी
C R
C R A.
C R A पद्धतीने जी लागवड करण्यात आली आहे, ते आमच्या इथे शेतामध्ये प्रात्यक्षिक त्यांनी करून दाखवले आहे.
C R.
त्यांचं मी मनपूर्वक अ, अभिनंदन करतो आणि अशीच योजना पुढेही त्यांनी सर्व शेतकऱ्यांना लाभ ला हे करावी अशी माझ्या अ, म- शेतकऱ्यांच्या वतीने आम्ही हे करतो, आभार मानतो.